चला तर मंडळी, महाबळेश्वर मधील बाजारपेठामध्ये चला.
खलबत्ता बघा. नाही नाही, चांगलं आहे.
किती छोटा आहे ना.
मला तर कुठं उचललं, खाल ना उचललं. क्या बात आहे.
त्यात मिक्सर नसला तर आपलं वाटायला बरं पडत.
मस्त खलबत्ता आहे तो बघ, हा घे बघ. विचार ना 250, 250ला आहे का विचार. हाच उचललेलास ना? हा किती बोलला तो? 350.
बाबा मला काय
ए एकता, चला. तुझी बांगडी तिथे ठेवली नाहीस ना?
चाय एक ठोबी गवा भैया गेला.
महाबळेश्वर बाजार, महाबळेश्वरची चॉकलेट, जेली चॉकलेट, आवळ्याच्या या पाहिजे ते. ए चल, महाबळेश्वरच्या बाजारपेठात गॉगलच गॉगल. कोणता काय पाहिजे? शेंगदाणे, चणे आता घेऊया की पुढे. काय बॅग घेतात आहे आमचे चंद्रकांत भाऊ. काय पाहिजे तुम्हाला? ते नको घेऊ बाळा, ते मागे घेतल्यास तू माहिती आहे, तोडून टाकलंस ते.
का कधी?
ते हे घे, हँडसेट, हँडसेट घे.
हा कुठे हँडसेट?
या टोप्याच बघ. अबे हे
ते घेतलं मला. हा पर्स आवडला.
आहे तुझ्याकडे ते, मग ह्याच्याने काय दिसणार तर नाही लवकर तुझं. ही स्ट्रॉबेरी, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी. ओ हे काय आहे? मुळा, लाल मुळा
30 रुपये
पाहिजे का? की हे घे नाही तर.
बायला
आता सीझन आहे शेंगाचं
तरी पण
या गावाला, आयरामध्ये खायला.
एवढ्या महाग देत आहे, 30 रुपये, 30 रुपये.
तू तुझं काय सामान घेतो
मी बाबा खायचं घेतोय, तुझ्यासारखं फालतूक नाही घेत, कळलं ना? घरात पडून राहायला.
हे छोटं आहे ते 150 रुपये. त्याची क्वालिटी चांगली आहे.
आणि साधे तर
हे साधं आहे. तुला कोणतं पाहिजे? मोठं पाहिजे की छोटं पाहिजे? मोठं पाहिजे.
मोठं माझ्या.
डोळे मोठ्यासारखे. ए, कृष्णा, ते काय पाहिजे ते घे. अरे, रडत काय घेतो तू? एकच घे. सर्व घेतो की का?
नाही नाही, मी देते तुला. मी कशाला देईल सर्व?
अर्धे थांब, देतात आहे.
नाही गेला तर पप्पा एकी आहे का?
चला, कृष्णा मायकलने खरेदी केलेली आहे. आता हसायचं. आज काय खरं नाही मार्केटमध्ये.
20 साठी 30 रुपये सांगते तर एवढंच लय.
शेंगदाणे खात खात चाललेले आहेत. हो, हे बघ, ह्यानी हे घेतलं. हो, चंद्रकांत साहेब इथे बसले होते. 100 रुपयाला.
पैसे आण ना बाकीचे.
चॉकलेटच चॉकलेट. प्रत्येक फ्लेवरची चॉकलेट आहेत आपल्याकडे. जिंजर ऑल, गार्लिकचे.
अरे, हे काम नाही करत आहे फिरवायचं.
लिची, पायनॅपल. अरे, राहू दे, ते 100 रुपयाचा फायदा झाला तुझा.
ते असंच.
लोणचं पण आहे.
असं आहे. कुठे आहे लोणचं? लोणचं नाही, ते जाम असतं. हनी आहे, हनी, प्युअर हनी आहे. चिक्की, लोणावळा चिक्की. लयच लयच आपल्या महाबळेश्वरमध्ये यांची खरेदी चाललेली आहे. ही एकता बघा, एकता काय काय तुम्ही घेताय. कृष्ण काय घेतोय, कुणाल काय घेतोय, पेन्सिल घेतले ने वा हे घेतलंय. हे हिने काय घेतलं? अरे बापरे, यांची लय खरेदी चालली. आणि हे बघा खरेदी करणारे. चला चला, पटापट पटापट पटापट. आणि आपण परत एक आपल्या महाबळेश्वरमध्ये नंदी देवताचं दर्शन करा. हर हर महादेव.